Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस सर, आज आहे संडे आणि आजचा दिवस म्हणजे प्रणवची बिलकुल तब्येत बरोबर <laughs> नाही आहे, व्यवस्थित नाही आहे. त्याला 101 टेम्परेचर होतं दिवसभर, तर तो तापाची गोळी घेऊन झोपलेला होता आणि झिआना आज दिवसभर माझ्याजवळ अंगावर बसून होती लिटरली, की तिने मला काहीच करू दिलं नाही. सो येस, ती आता थोडी त्या क्लिंगी फेजमध्ये आहे की जिथे तिला आता सगळं कळतं पण तिला सोडायचं नाही आहे, मम्मा तिला आता पाहिजे अशावाल्या फेजमध्ये. एनिवेज, निघून जाईल तो पण फेज, काही 3-4 मंथ्सची गोष्ट आहे. ती 2 इयर्सची कंप्लीट झाली की परत एक चेंज येईल तिच्यामध्ये पण. येस, आता आम्ही चाललो आहे अक्षयच्या बहिणीच्या लग्नाला आणि आम्ही सगळे रेडी झालो. आम्ही ऑलरेडी लेट झालो because आमच्याकडे गेस्ट आले होते आता, म्हणून आम्ही थोडं लेट झालो. आता आम्ही आवरलं, झिआना पण रेडी झाली आणि झिआनाने पूर्ण पराक्रम बघा कसे केले हे. मी रेडी होतपर्यंत हिने हे सगळं फेकलं है ना झिआना? हो. <laughs> ती क्लिप नाही लावायची, मी तुला ऑलरेडी गोल्डन कलरची लावून दिली. आणि हे बघा, हे स्वतःच्याच. येस, आणि मी झाली आहे रेडी. चल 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 पुढे चल, चल मी येते, चल. हो जायचंय आपल्याला, चल
चल. काय नाकात मग, चल तुझ्यासोबत येतो मी.
घे. काय झालं आता? मम्मा तर इथेच आहे. माहित नाही काय सुरू असते आता. आता झिआना काहीच करू देत नाही. काय आता काय झालं? आणि गाडीमध्ये बसल्याबरोबर हिला बॅग कळते, माहित नाही काय तिच्या बॅगमध्ये काही असो नसो, तिला बॅग पाहिजे जवळ. आपण तिथे जाऊन खाणार आहे आता, तुला मी खाऊ घालणार आहे, मी आणलं आहे तुझं.
चला तर आम्ही क्वीन्सलँड सेलिब्रेशन इथे पोहोचलेलो आहे. सुंदर असा एंट्रन्स.
का?
The next morning.
वाजले दुपारचे 3 आणि झिआनाला घरी खूप बोर होत आहे. ती खूप रडत आहे, म्हणून तिला मी आता घेऊन चालली भाग्यश्रीताईकडे. चालतं ना बडी मम्माकडे? हां, आम्हाला बोर झाला, कंटाळा आला की भाग्यश्री बडी मम्माकडे जायचं असतं. येस, तर चला. काय, कुठे जायचं? चल, चलत नाही? चल ना मग, चल चल चल, आपण जाऊ, चल. शूज कुठे ठेवले? शूज कुठे रे प्रणवीचे? भेटले भेटले.
बाय. नाही का बाबा? तुला घेऊन नाही जाणार मग मी कुठे. तुला घेऊन नाही जाणार मी कुठे. नाही, तू नाही म्हणते ना मला.
येस, आणि प्रणवला बरं नाही. तू आराम कर, छान रेस्ट कर, मी हिला घेऊन जाते.
जातो आता आराम. बाय, काळजी घे.
चल
हो,
चल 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 चल, दारला
बाय बाय.
चल झियाना, चल. गेले डॅडी. ए शालो शालो, ए मधू, ए ए.
खालीच काय दिसली का?
आणि ही आली शाळेत ना, हिचे कारभार बघा. बघू तुझे कारभार बघू मला इकडे.
पूर्ण ड्रेस.
अगं पण ती इंक निघणार नाही आता. मग आता?
ते मी माझ्या बास्केटमध्येच राहिली हा पेन 2-3 दिवसापासून. आज जेव्हा बास्केट पाहिली, बास्केटमधून इंक लीक झाली होती.
अरे बापरे.
आता मम्मी
आणि शालोमचं गिफ्ट मला खूप आवडलं. येस शालोम, ए ड्रमर.
ए मम्मा, तो तर बाहेरच पडला.
चालले सगळे इकडे.
मम्मा,
असं आहे, म्हणून झियानाला यायचं असते बडी मम्माकडे. इथे धिंगाणे मिळतात ना, हो ना?
तसं आहे ना, आपल्याकडे दुसरा ड्रेस आहे, काही टेन्शन नाही.
उन्हात वाळवू आपण आणि मग त्याला लिंबू आणि मीठ लावू.
अरे ते राहू दे ना. अच्छा, पण तू पण नाही तो सुरू होते आता, तो ना आणते मी.
सोड रे. ए घे मग. ए पिलू, घे मग.
हा, घे घे.
हे घे.
हिचे गिफ्ट आण ना, जा तू. हे घे.
हो बापरे, घे, हे पण छान आहे. आई बापरे.
नाही, एशी आहे रे.
देऊन दे मावशीला.
हे घे गिफ्ट.
हे तुझं तुझं गिफ्ट घे. हा, घेऊन जा. अरे बापरे, हे आपल्या कामाचं नाही आहे.
Thank you.
Air fryer मावशी.
हो ग, किती मेहनत.
बापरे, भाग्यश्री त्यांनी झियाना आराधनाला बनवून दिलं प्रोजेक्ट. ताई, खूप सुंदर.
Save environment. Thank you.
पण याच्या पाठीमागची मेहनती खूप आहे. 4 ते 5 तासापासून झोपलेली नाहीये. सॉरी, 4 ते 5 दिवसांपासून झोपलेली नाहीये ती.
Oh, project 5.
छान.
Aaru, information दे तुझं. हा.
This is the polluted side and this is not polluted side.
हा, दे.
This shows that how to save our environment by throwing the garbage in the dustbin and planting more trees. This is showing us how the earth is getting more polluted by cutting off the trees and <clears throat> by the bad river and the smoke from the factories. This pollutes our earth. And the name of my model is Save Nature Save Environment. Thank you.
Wow, amazing. पण प्रोजेक्ट कोणी बनवलं हे सांग.
Mummy.
<laughs> छान.
Explanation आपलं आहे.
पण तू एक्सप्लेन पण खूप छान केला.
अरे यार, ते थांबलं का?
Very good.
Thank you.
चावऱ्या, हा हा मागून आला, मला पकडणार याने चावलं.
उलटे नाही को जाऊ.
हा, काय नाही.
काय, स्ट्रॉंग आहे तू, स्ट्रॉंग आहे. मी येईल लवकर, येईल मी लवकर. आता मला जाऊ दे.
ये.
आणि झियानाला बिलकुल जायचं नाही. झियाना, घरी जायचं, घरी चलते.
तिचा मूड नाही आहे.
आणि झियानाला भाग्यश्रीताईकडनं यायचंच नव्हतं आणि शालिनी माझ्या पाठीमागे लागलेला होता. काय? येस, तर आम्ही आता आलोय घरी because mummy papa आलेले आहेत, है ना? आजी आली ना, नानी नानी. सो मम्मी पप्पा आलेले आहेत म्हणून मग हिला मला घरी घेऊन यावं लागलं. खूप गोंधळ केला ह्या लोकांनी. <laughs> चलो, झियानाला यायचंच नव्हतं तिथून.
अगं, तिला
झियाना तर आलीच नाही.
कोण आलं मग?
आली नाही जियाना?
आजी आली.
आली नाही जियाना?
शूज काढा.
आली का? आली.
वीगा ग, वीगा रे.
आहे आतमध्ये, आतमध्ये.
येस, सो मम्मी पप्पा घरी आलेले आहेत, तर प्रणव घेऊन आलाय नाश्ता सगळ्यांसाठी.
काय झालं कोणी म्हणजे हा, ते जवळ आले बिचारे.
हो.
मी काच खोललं, क्यों क्यों म्हटलं, अरे उठा उठा सगळे. ते मला मग इतकी घाबरली, म्हटलं उठा उठा, मागून हॉर्न वाजत आहे, हॉर्न वाजत आहे.
ड्रायव्हरही झोपला.
ड्रायव्हर झोपला. मग तेव्हा पुढे गेलो थोडस, तेव्हा माहित झालं की बापरे, म्हटलं आम्हाला हसत सुधरत मग नंतर.
म्हणजे मेन मेन हायवेवर
पण तो सीन मेन हायवेवर गाडी मधात आणि ती साईडला पण गाडी नाही ना मध्ये, की
तुम्ही सगळे झोपलेले होते.
मधात डोळा लागून गेला पहाटे पहाटे.
मागचे लोक निघूच नव्हते शकत. फोर व्हीलर छोट्या निघत होत्या, पण मोठे ट्रकवाले हॉर्नवर हॉर्न मागून वाजत होते.
आणि काच बंद असल्यावर ऐकायला नाही येत.
काच बंद बिलकुल. कोण, मीच एकटी उठली.
जीजू पण झोपले होते का ग?
जी सगळेच झोपलो होतो गाडीत, सगळे झोपून गेलो.
सगळेच
ड्रायव्हर म्हणाले की माझी झोप लागून गेली, मला डोळा लागून गेला म्हणे. 2 तासामधून इथेच फसलो होतो म्हणे, तर आम्हाला माहितीच नाही की इथे असतो.
का करणार ते सगळं रात्र जाणं येणं झालं ना.
हा, 4 वाजताचा वगैरे सकाळचा मॉर्निंगचा सीन आहे.
बरोबर. येस, तर हे सगळे काल गेले होते प्रयागराज, प्रयागराजवरून आले, तिथलं स्टोरी सांगते.
चलो.
कसा होता प्रयागराजचा टूर?
खूपच छान, खूप छान
खूप छान,
म्हणजे
होता.
फक्त ट्रॅफिक आहे,
हा
हा, लाईट किती आहे?
ट्रॅफिक छान होता.
बाकी तिथे काही टेन्शन नाही आहे, फिरण्यासारखं आहे मस्त.
नाही.
हा
गेलं पाहिजे.
हो, सगळ्यांनी जायला
गेला.
ट्रॅफिकचं साईडला ठेवलं,
पाहिजे. आंघोळ छान व्यवस्थित पद्धतशीर, तिथे सगळं काही अरेंजमेंट आहे ना?
सगळं अरेंजमेंट आहे.
हा, सगळे अरेंजमेंट.
पण रात्री 11 वाजता आंघोळ केली, पण असं वाटत होतं रात्रीचे 11 वाजले.
हा, ते काही नाही,
इतके लाईट्स, इतके फोकस की त्या नदीतलं सुद्धा
लाईट्स.
लोकांच्या चुकीमुळे तिथे थोडासा गोंधळ होते, लोकांच्या चुकीमुळेच होते.
सगळं दिसत होतं बाहेर.
हा.
ते सगळे लोक वेगळे वेगळे असतात ना, सगळेजण सारखे नसतात ना.
हो हो, नाहीतर बाकी सगळं व्यवस्थित आहे, छान आहे सगळं.
मग छान आहे, फक्त
हम्म.
बरोबर.
ट्रॅफिकचा इश्यू आहे थोडासा. तर वेळ जसं 2 दिवसांचा आहे टूर, तर तुमचे 3 दिवस लागेल जायला.
हो, तर ते लोकांच्या चुकीमुळेच होते ना.
आणि स्टे पण होणं पॉसिबल नाही आहे, इतकी गर्दी आहे तिथे.
चलो चलो, अरे अरे
जाण्या येण्यातच 3 दिवस लागतात.
म्हणजे स्टे साठी नाहीये, फक्त जा आणि या परत, है ना?
पण पायी पायी पण कुठे चालावं नाही लागत.
ना असं मग फिरायला घेऊन जातात, बाहेर घेऊन जातात बाहेर.
टू व्हीलर आणि तिथे ॲटो रिक्षाची वगैरे व्यवस्था आहे.
हो.
पण आता ज्यांचं नाही होत ते ते मग पायी जातात. बाकी तिथे
पायी जातात.
जे काही नाही व्यवस्थित.
व्यवस्था आहे सगळी.
आहे सगळं.
हो.
हा, नाही तर टू व्हीलरने छान.
काय?
200 रुपये,
पर पर्सन 200.
अच्छा, पर पर्सन घेऊन
200 रुपये,
हो,
जायला है ना?
200 रुपये.
पर पर्सन 200 रुपये.
दोन सीट पाहिजे, एक सीट मग चार
नेऊन देणारे पण
400 रुपये.
आणि एका गाडीवर एक जण आहे तर मग त्याचे 400 रुपये.
400.
ओके.
तर आम्ही दोन दिला बा बॅग बस पूर्ण ड्रायव्हर.
नाही तर सामान दिले ना त्यांच्या हातात, नाही तर आपण
नाही, असं काही घाबरण्यालायक काही नाही. लोक पण चांगले आहे, टू व्हीलर चालवणारे पण चांगले आहे,
व्यवस्थित आहे सगळं
सामान आणि जेवढे पकडून बसलो.
ऑटोवाले पण चांगले आहे, सगळं व्यवस्थित.
आहे, म्हणजे तिथे सोय आहे. सो हे सगळे आता प्रयागराजला जाऊन आले.
हो.
दोन मला कालच आले तुम्ही लोक.
हो, कालच आलो.
हा, कालच आले रात्री.
हे घे, मी तुला दाखवतो. जा ना घेऊन जा.
व्यवस्थित आहे.
आणि झिआना बघा.
तरी दोन बाटल्या तरी दिल्या आपण.
नाही नाही, डायरेक्ट सरळ सरळ.
काहीच नाही. ठीक.
तर तेच म्हणत होतो भाऊ, care.
Bye कर मग आज मम्माला बाय कर.
झिआना, आपण नंतर जाऊ. ए झिआना.
Bye. Good evening everyone. तर येस, आम्ही तयार झालेलो आहे. आम्ही जातोय आज एका हाऊस वॉर्मिंग सेरेमनीला, जे आमच्या पुढच्या विंगमध्येच आहे. आणि मम्मी पप्पा आज आले होते, छान गप्पा गोष्टी, नाश्ता त्यांच्यासोबत झाला. आणि आता हा कार्यक्रम आटोपल्यानंतर आम्ही सगळे जाणार आहे आपला मराठी मूवी बघायला, संभाजीराजेंचा छावा.
मूवीला छावा. येस, आणि झियानाला आम्ही आईबाबांकडे ठेवणार आहे because ती 3 तास त्या व्हॉइसमध्ये पॉसिबल नाही ना तिला, because सध्या लहान आहे आणि आम्हाला तिला न्यायचं पण नाही आहे मूवी वगैरे बघायला.
नाही नाही, तिला न्यायचं पण नाही सध्या थिएटरमध्ये.
तर तिला आम्ही आईबाबांकडे नेऊन ठेवू आणि आम्ही मम्मी पप्पा, रोशुताई, जिजू यांच्यासोबत सगळ्यांसोबत मूवी बघायला जो आमच्या सोसायटीमध्येच आहे, जाणार आहे जवळच. येस, आणि आमचे कारभार बघा. आणि माझी प्रिन्सेस रेडी झाली. प्रिन्सेस काय करत होती? <laughs>
मला thank you.
चलायचं? Let's go. चला, turn, take a U turn. <laughs> Yes. आणि हा आमचा आहे लुक. येस, तिकडे बघ ना, तिकडे बघ ना. हा, ये हो, ब्युटिफुल दिसत आहे एकदम, छान छान दिसत आहे तुझ्या क्लिप्स. येस. <laughs>
8:15 झाले आणि
आणि ही बघा किती बडबड करते. आणि जेव्हा आम्ही तिथे पोहोचू ना, ही अगदी <laughs> हा प्रणव म्यूट होऊन जाते झिआना.
म्यूट होऊन जाईल. घर पे शेर बनती. हो मॅडम, ये तू.
ती स्लीपर नाही घालायची आहे. ठेव ठेव,
ठेवते.
चल. तू ऑलरेडी शूज घातले झिआना. मग आणि <laughs>
चला.
चल डॅडी सोबत.
सव्वा 8, 8:20.
लेट झालो आपण. चल चल चल, मी आहे, चल. हां, एक मिनिट, एक मिनिट, जाऊ जाऊ. चला, ये जा. कोणीच नाही. वाव, छान रांगोळी काढली.
खालीच आहे का?
ओके.
फ्लॅट खरंच सुंदर आहे, स्पेशियस आहे आणि छान गोष्टी अरेंज केलेल्या आहे आणि व्ह्यू सुद्धा मस्त आहे सेम मेन एंट्रन्स पासून.
येस.
चल.
चला झिआना, चल. ओ, काय झालं? चल चल, तिकडे चल चल.
वा, हे यांचा ब्लॉग बनायला चालू.
छान
अरे वा, अरे वा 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 वा.
आमचा चालूच राहतो मग.
हो का? ये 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 ये.
छान बनवलंय, मस्त घर.
हो ना, वर वर जाऊ ना.
वर जाऊन आलो आम्ही.
हा, वर बघितलं, आई बाबा होते ना.
ते जरूर तुम्ही लिहिलं होतं ना, ओनली ब्लेसिंग.
नाळा लागते यायलाच लागते. सेलिब्रेशनचा कार्यक्रम, हाऊस वॉर्मिंग सेरेमनीचा कार्यक्रम हा ओव्हर झाला आणि आता झियानाला आम्ही सोडून देतोय बाबांकडे आणि त्यानंतर आम्ही जातोय छावा मूवी बघायला. बरं नाही आहे, बट शिवाजी महाराज आणि संभाजी राजे आबा वेट करत आहे आणि हे झियाना पाहून ते मग. दीप अजयन केलाय. हो, वापस घ्यायला येईल. हा पप्पा.
सर, आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या जिथे लोकेशनवर. मम्मी, पप्पा आणि रोशुताई ते मे बी यायचे आहे, ते आणखी आम्हाला आले आहेत का?
आले आले आले.
ओके, आले. आणि तेवढ्याच मी चेंज करून आले, तेवढ्याच वेळात प्रणवनी जाऊन झियानाला ड्रॉप करून केलं. तर येस, सो बघू मूवी कशी आहे, because आतापर्यंत जेवढे रिव्ह्यूज ऐकले तर मूवी खूप छान आहे. तर let's see, बघू कशी मूवीज आहे, तर नक्की आम्ही तुमच्याबरोबर रिव्ह्यूज शेअर करू.
येस, तर मूवी बघून झालेली आहे आणि मूवी खरंच खूप छान होती, पण <laughs> पण आहे त्यात, पण जर ती मराठीत असती ना तर एक वेगळं फील झालं असतं, म्हणजे because हां, ती मराठी.
म्हणजे जे गुजबम्स येतात, बट मराठीमध्ये आपण जास्त रिलेट करू शकतो, कारण मराठी आपले संभाजी राजे यांच्यावरती मूवी होती.
हां.
तर मराठीमध्ये बनवली असती तर खरंच म्हणजे
म्हणजे ते वेगळं वाटलं असतं थोडं.
जे हां, कारण पूर्ण कॉस्ट्युम त्यांचा मराठी होता आणि लँग्वेज हिंदी होती, त्याच्यामुळे थोडं हां.
हां, बाकीचे जे मूवीज बघतो इतकं असं रिलेट नव्हतं होत. But overall movie is good. Acting खूप छान केलेली आहे विकी कौशलनी. मूवी छान आहे, बघण्यासारखी आहे. तर येस, वाजले 12, आम्ही चाललो आहे झियानाला घ्यायला. ती नक्कीच झोपलेली असेल, तर तिला आता घेऊन येऊ आणि घरी जाऊ परत.
चला तर मग तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर या
नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.
हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.
Bye bye.